बाळांनो, तुम्हालाही मध्यरात्री जाग येते का हो? अगदी तुम्हालाच विचारतोय. रात्री 2 ते 2:30 किंवा 3 वाजता अचानक डोळे उघडतात का? तुम्हाला वाटतंय ही फक्त झोप न लागल्याची गोष्ट आहे, पण खरं तर असं अजिबात नाही. आज स्वामी सांगणार आहेत त्या गुपितामागची खरी गोष्ट, जी कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकते. आपल्या प्राचीन शास्त्रांमध्ये मध्यरात्रीची वेळ ब्रह्ममुहूर्ता आधीचा तास मानली गेली आहे. ही वेळ खूप पवित्र आणि दैवी मानली जाते. या काळात मन, आत्मा आणि दैवी ऊर्जा सर्वात जास्त सक्रिय असतात. म्हणूनच अनेक लोक सांगतात, या वेळेला जाग आली की मन अस्वस्थ होतं, बेचैनी वाटते, कधी भीतीही वाटते. पण खरं तर हे आहे दैवी इशारा, तुम्हाला उठवून काहीतरी खास साधना किंवा प्रार्थना करण्यासाठी. Swami Samarth महाराजांनी नेहमी सांगितलंय की भक्ताने जेव्हा जाग आली तेव्हा नामस्मरण करा, त्या क्षणी दैवी कृपा सहज मिळते. कल्पना करा, तुम्ही मध्यरात्री डोळे उघडले आणि जय जय Swami Samarth मंत्र घेतला तर त्या क्षणी तुमची प्रार्थना थेट विश्वापर्यंत पोहोचते, कारण त्या वेळेला दैवी शक्ती तुमच्याजवळ असतात. म्हणून यावेळेला मोबाईल हातात घेऊ नका, घाबरू नका. उलट डोळे मिटा आणि स्वामींचं नामस्मरण करा. एक भक्त रोज रात्री 3 वाजता जागा व्हायचा. त्याला नेहमी प्रश्न पडायचा, हे का होतंय माझ्यासोबत? एकदा त्याने स्वामी समर्थांच्या नावाने मंत्रजप सुरू केला आणि काही आठवड्यांत त्याच्या आयुष्यात बदल घडू लागला. कामात यश, मनात शांती आणि घरात सुख. आजही तो भक्त सांगतो, त्यावेळेला माझ्या जीवनाचा खरा बदल सुरू झाला. म्हणजेच बाळानो, ही वेळ वाया घालवू नका. ही वेळ तुमच्यासाठी दैवी बोलावणं असू शकतं. मग बाळानो, जर पुढच्या वेळेला तुम्हाला मध्यरात्री जाग आली तर त्याला त्रास किंवा भीती समजू नका. तो आहे एक आशीर्वादाचा क्षण. स्वामी समर्थांना मनापासून स्मरण करा, प्रार्थना करा, मंत्रजप करा. कदाचित हाच तो क्षण असेल जो तुमचं नशीब, तुमचं जीवन, तुमचं भाग्य बदलून टाकेल. श्री Swami Samarth.